नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत.
पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडी येथे शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत शेखर अण्णा चिंचवडे फाउंडेशनचे संस्थापक शेखर अण्णा. पाहुयात सविस्तर बातमी Maza Awaj news channel.
नमस्कार, मी शेखर चिंचवडे. शारदीय नवरात्रोत्सव 2025 गेले 10 वर्षापासून आपण या भागामध्ये हा नवरात्रोत्सव चालू आहे आणि शेखर चिंचवडे युथ फाउंडेशन तसेच नवयुग मित्रमंडळ, मल्हार शाळा प्रतिष्ठान आणि राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उत्सव मोठ्या आनंदामध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. चिंचवडमध्ये फक्त महिलांसाठी हा रासदांडिया असतो. याच्यामध्ये बाकी मंडळींना, पुरुष मंडळी असतील किंवा मुलांना यामध्ये सहभाग नसतो. का तर महिलांना या ठिकाणी त्यांचा आनंद घेता यावा आणि घरच्या लोकांनी त्यांना विश्वासाने या नवरात्र उत्सवामध्ये पाठवावं, हा उद्देश यामागे आहे. आणि हा 9 दिवसाचा उत्सव हा महिलांसाठीच असतो, म्हणून फक्त आणि फक्त महिलांसाठी या ठिकाणी प्रवेश दिला जातो. पहिल्या दिवशी देवीची आपली आरती होते, स्थापना होते आणि त्यानंतर संध्याकाळी 5:30 ते 7 वाजेपर्यंत भजन असतं प्रत्येक दिवशी. आता अष्टमीला सुद्धा या ठिकाणी नेहमीप्रमाणे दरवर्षी आपण मोठी महाआरती महिलांची घेत असतो. 2-1 हजार महिलांचा सहभाग या महाआरतीमध्ये असतो आणि दसऱ्याच्या दिवशी या महोत्सवाची सांगता होते आणि या माध्यमातून या भागातील सगळ्या महिला या नवरात्रोत्सवाचा आनंद घेत असतात. आणि या ठिकाणी बक्षिसं याआधी अनेक बक्षिसं मोठी मोठी ठेवली होती. यावेळेस पण आपण या ठिकाणी TV, fridge आणि मायक्रोवन आणि रोज ड्रेपरीसाठी एक पैठणी आणि बाकी काय डान्सेस असतील यांना वेगवेगळे अनेक बक्षिसं या ठिकाणी ठेवलेले असतात, ठेवलेले आहेत. मी सगळ्या महिला भगिनींना आणि या ठिकाणी नागरिकांना मनापासून विनंती करतो की आपण या ठिकाणी या आनंद नवरात्रोत्सवाचा आपण आनंद घ्यायचा आणि सहभागी व्हायचे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.